महाराष्ट्राची राजधानी मुंबई इथे दररोज नवनवीन घटना घडत असतात. पण यावेळी जी घटना घडली आहे तिने केवळ मुंबईच नव्हे तर संपूर्ण राज्याला हादरून टाकलं आहे. कारण या प्रकरणात पोलिसांनी अटक केली आहे एका अशा व्यक्तीला जी गेल्या 30 वर्ष भारताची नागरिक असल्याचा बहाणा करत खोट्या ओळखपत्रावर आपलं साम्राज्य उभं करत आहे. लोकांमध्ये गुरुमा म्हणून ओळखली जात होती. होय, आपण बोलतोय ट्रान्सजेंडर ज्योती उर्फ अयान खान उर्फ गुरुमा हिच्याबद्दल, जी प्रत्यक्षात बांगलादेशी नागरिक निघाली आहे. बाबू अयान खान नावाचा हा व्यक्ती बांगलादेशातून भारतात 3 दशकापूर्वी आला. भारतात येताच त्याने स्वतःची ओळख बदलली आणि ट्रान्सजेंडर म्हणून ज्योती नावाने जगायला सुरुवात केली. लोकांशी तो मिळून मिसळून धार्मिक विधी, आशीर्वाद आणि देवदूत म्हणून प्रसिद्ध होऊ लागला. हळूहळू लोक त्याला गुरुमा म्हणून ओळखू लागले. ज्योतीनं स्वतःचं एक भक्तमंडळ तयार केलं. जवळपास 300हून अधिक भक्त तिचे बनले आहेत. लोक त्याच्याकडे अडचणीवर उपाय मागण्यासाठी यायचे आणि त्यांना आशीर्वाद द्यायचे आणि तिच्या देवदूत शक्तीबद्दल गोष्टी सांगायची. गुरुमाचं साम्राज्य मुंबईत बराच मोठं होतं. गोवडी, रफिकनगर, कुर्ला, देवनार अशा अनेक भागात तिची ओळख पसरली होती. लोकांनी तिला देवासमान मानलं आणि तिने त्या श्रद्धेचं रूपांतर संपत्तीत केलं. पोलिसांच्या तपासात उघड झालं की तिच्या नावावर मुंबईत तब्बल 20हून अधिक मालमत्ता आहेत. या घरामध्ये तिचे भक्त राहत होते आणि प्रत्येक घरात तिचं एक गुरुमा मंदिर असायचं, ज्यात तिचे फोटो, देवी आणि धार्मिक वातावरण असायचं. मार्च 2025मध्ये शिवाजीनगर पोलिसांनी रफिकनगर भागात अनेक बांगलादेशी ट्रान्सजेंडर लोकांना अटक केली. ज्यावेळी ज्योतीचं नाव समोर आलं, पण तिच्याकडे आधार कार्ड, पॅन कार्ड आणि मतदार ओळखपत्र असल्यामुळे पोलिसांनी तिला सोडून दिलं. सर्व कागदपत्र वैध दिसत होते, म्हणून तिला संशयाच्या यादीतून वगळण्यात आलं. पण काही महिन्यापूर्वी गुप्त माहितीद्वारे पोलिसांनी संशय आला की हे कागदपत्र बनावट असू शकतात. पोलिसांनी तिच्या सर्व कागदपत्राचा सखोल तपासणी सुरू केली. नाव, जन्मतारीख, पत्ता सगळं तपासलं आणि मग उघड झालं एक धक्कादायक सत्य. तिचं कोणतंही कागदपत्र खरी भारतीय नोंदीत अस्तित्वात नव्हते. तिचं आधार कार्ड, पॅन कार्ड बनावट होतं आणि ती भारताची नागरिक नाही तर बांगलादेशाची रहिवाशी आहे. या माहितीने पोलीससुद्धा थबकले. ज्योतीला अटक होताच तिच्या भक्तांमध्ये प्रचंड खळबळ उडाली. रफिकनगर आणि गोवंडी परिसरात गुरुमा निर्दोष आहे असे फलक दिसले आहे. काही भक्तांनी पोलीस ठाण्याबाहेर गर्दी केली, तर काही जणांनी सोशल मीडियावर तिच्या समर्थनात पोस्ट केल्या. पण पोलिसांनी सांगितलं, ही भक्त श्रद्धेचे नाही तर राष्ट्रीय सुरक्षेच्या निगडीत बाब आहे. तिला न्यायालयात हजर करण्यात आलं आणि न्यायालयाने पोलीस कोठडी मंजूर केली. तपास यंत्रणेने तिच्या मालमत्तेचे, बँक खात्याची आणि भक्तांचे नेटवर्कची तपासणी सुरू केली. या प्रकरण इतकं गंभीर आहे की पोलिसांनी आता याचा शोध घ्यावा लागत आहे. तिने हे बनावट कागदपत्र मिळवण्यासाठी कोणाची मदत घेतली? स्थानिक अधिकारी, दलाल की राजकीय नेते, कोण या जाळ्यात सामील आहेत? 30 वर्ष एक बांगलादेशी नागरिक मुंबईत राहत होती, मालमत्ता खरेदी करत होती आणि कोणीच तिला प्रश्न विचारला नाही. हे प्रशासनाच्या दुर्लक्षात मोठं उदाहरण आहे. पोलीस सांगतात की या प्रकरणात अजून काही लोकांना अटक होण्याची शक्यता आहे. तपासात जर सिद्ध झालं की सरकारी कर्मचारी किंवा दलालांनी तिची मदत केली असेल तर त्यांच्यावर देखील पोलिसांकडून कारवाई होणार आहे. शोधण्यासाठी ईडी आणि इतर केंद्रीय तपास यंत्रणा सुद्धा पुढे येऊ शकतात. ही घटना ट्रान्सजेंडर समाजासाठी देखील महत्त्वाची ठरते, कारण समाजात श्रद्धा आणि फसवणूक यांच्यातील सीमारेषा किती पातळ असू शकते या घटनेने दाखवून दिलं आहे. तिने ट्रान्सजेंडर ओळख वापरून लोकांच्या भावनेशी खेळ केला, श्रद्धेचं रूपांतर पैशात आणि संपत्तीत केलं आणि अखेर पोलिसांच्या जाळ्यात ती अडकली. तर या घटनेबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवून जा.